पहिला BIMSTEC पारंपरिक संगीत महोत्सव आज संध्याकाळी नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं होत असून परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. भारत, बांगलादेश, भूतान, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंडमधील कलाकार सादरीकरण करणार आहेत. भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेनं आयोजित केलेल्या सप्तसूर: सात राष्ट्रे, एक मेलडी या महोत्सवात सात BIMSTEC देशांच्या वैशिष्ट्यपूर्ण संगीत परंपरांचा उत्सव साजरा होणार आहे. हा पहिला संगीत महोत्सव BIMSTEC सहकार्यातील एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक टप्पा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावर्षी एप्रिलमध्ये थायलंडमध्ये झालेल्या BIMSTEC शिखर परिषदेत भारतात पहिला BIMSTEC पारंपरिक संगीत महोत्सव आयोजित करून सांस्कृतिक संबंध मजबूत करण्याची संकल्पना मांडली होती. भारताच्या स्मार्ट